Uh, काय सांगाल काल शपथविधी झालेली आहे मला संधी का दिवी नाही याचं उत्तर मी कसं देऊ द्या मग संधी दिवी नाही म्हणून मी नाराज नाही आमदार आहे मंत्री म्हणून मंत्रिमंडळाच्या प्रत्येक बैठकीत मी माझं मत मांडायचं आता आमदार म्हणून माझ्या मतदारसंघाच्या जनतेच्या हितासाठी माझं मत संसदीय आयुधांचा उपयोग करून मी निश्चित मांडले काय वाटतं नाव होत हे तुम समजेल हे तर आमचे नेते जे आहे देवेंद्रजी आणि माउनकोळी साहेब सांगते हा मी जेव्हा देवेंद्रजीच्या नावाचा प्रस्तावक म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी आणि चंद्रकांतदा पाठगांनी आम्ही त्यांचं नाव सुचवग तेव्हा त्या भाषणात ते एक चांगलं वाक्य ते म्हणजे श्रद्धा आणि समूरी हेच वाक्य महत्वाचं आहे आपण वरिष्ठ नेते भाऊ अनेक जबाबदाऱ्या तुम्ही पक्षाच्या या ठिकाणी सांभाळलेल्या कारण मी नाही सांगू शकत म्हणून तर मी तुमच्याकडे येत नव्हतो आता तुम्ही मागा इथं येऊन मागा विचारता मंत्रिपद नाही मिळाला पण राज्यात जर भाजपकडनं कुठलं मोठं देण्यात येत असेल तर स्वीकार करणार आहे मुख्यमंत्री साहेब पण म्हणले अहो मोठं पद छोट पद कोणतंच नसतं एक कोटीचा आरसा सुद्धा दहा रुपयाचा एक कोटीचा डायमंडचा दागिना दहा रुपयाचा आरसा नसेल तर का, कोवडीच्या कामाचा मोठपत छोटपद थोडी आहे आमदार हे तुम्हाला काही छोटपद का वाटतंय मग तुम्ही असं विचारत काय म्हणजे मोठी जबाबदारी दिली देईल तेव्हा पाहू ना आज त्याच्यावर काय मत व्यक्त करायचं सर्व कपोकल्पित कथेवर मत व्यक्त नाही करत करतजी भेट घेतली नितीनजी माझ्यासारखी मोठ्या भावासारखी नेहमीच मी त्यांची ने भेट घेतो जेव्हा किंवा असं वाटतं मार्गदर्शन घेतो ते मार्गदर्शन करतात नितीन जी एक मातृ हृदय नेता आहे आई आईच्या हृदयाचा नेता आहे आणि म्हणून काही असेल तर आपण त्यांच्याकडे जातो काय वाटतं स्थानिक अरे एवढा छोटा पक्ष आहे छोटा मन आहे पक्ष हिंदी में मंत्रीपद केले नायन भक्त मंत्रीपद गया नहीं उसका कारण मुझे तो पता आप उनसे पूछो जिनको ये अधिकार मुझे पूछकर मैं क्या बता सकता हूँ